महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
फुरसुंगी कचरा डेपो बाधित संकेत विहार पॉवर हाऊस हा परिसर मूलभूत सुविधांपासून वंचित असल्यानं समिती नेमून त्या परिसरातील नागरिकांना न्याय देण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे मध्य हवेली तालुका उपाध्यक्ष संतोषभाऊ हरपळे यांनी निवेदन दिले. या निवेदनामध्ये फुरसुंगी परिसरातील संकेत विहार आणि पॉवर हाऊस हा परिसर फुरसुंगी कचरा डेपो लगत असलेल्या संरक्षण भिंतीच्या शेजारील भाग खऱ्या अर्थानं विकासापासून तसेच मूलभूत सुविधांपासून कोसोदूर राहिलेला आहे. महानगरपालिका प्रशासन कचरा डेपो परिसरासाठी करोडो रुपये विकास निधी देत असते, परंतु संकेत विहार आणि power house Saswad road railway स्टेशनच्या बाजूचा भाग प्रशासकीय अधिकाऱ्यांनी अजूनही विकास विरहित ठेवलेला आहे. या परिसरात ना पाण्याची सोय, ना रस्त्यांची सोय, ना स्वच्छतेची सोय. या परिसरामध्ये शाळा नाही, शासकीय रुग्णालय नाही. तसेच या परिसराला अनेक समस्यांनी विळखा घातलेला आहे. या परिसरामध्ये 5-6 हजार नागरिक राहत आहेत, परंतु प्रशासनाचं कोणतेही लक्ष या संकेत विहार आणि पॉवर हाऊस या परिसराकडे नाही. या परिसरातील नागरिकांनी हजारो वेळा प्रशासनाकडे अनेक वेळा तक्रारी देऊनही या परिसरातील कोणत्याही समस्या सुटत नाही. 17-18 दिवसानंतर येणारं पाणी पिऊन या परिसरातील नागरिक अनेक समस्यांनी हैराण झाले आहेत. संपूर्ण संकेत विहार आणि पॉवर हाऊस परिसरामध्ये रस्त्यांची समस्या मोठी आहे. शासनानं महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे पाणी खास करून कचरा डेपो बाधित भागासाठी दिलेलं होतं, परंतु खरंच जो भाग कचरा डेपोच्या लगत शेजारी आहे हाच भाग पाण्यापासून वंचित आहे. याच भागाला 17 ते 18 दिवसांमधून एक वेळेस टँकरनं पाणी येते. अशा पद्धतीमध्ये प्रशासन या परिसरातील 5 ते 6 हजार नागरिकांच्या जीवाशी खेळत आहे. या सर्व समस्यांचं निवारण करण्यासाठी आपल्या स्तरावर एक उच्चस्तरीय समिती गठीत करून या संकेत विहार आणि power house Saswad road railway station शेजारील परिसरामधील नागरिकांच्या मूलभूत सुविधांचे जे प्रश्न आहेत ते समितीच्या माध्यमातून जाणून घेऊन या परिसरामध्ये मूलभूत सुविधा तसेच या परिसरातील नागरिकांचं जीवनमान उंचावेल असा विकास करावा आणि या परिसरातील 5 ते 6 हजार नागरिकांना दिलासा द्यावा. या परिसरामध्ये विकास करण्यासाठी आणि हा परिसर कोणत्या कोणत्या समस्यांना ग्रासलेला आहे हे उच्चस्तरीय समितीच्या माध्यमातून सर्वे केल्यानंतर आपल्या लक्षात येईल. या परिसरातील नागरिकांना न्याय देण्यासाठी उच्चस्तरीय समिती स्थापन करून विकास करावा आणि या भागातील नागरिकांना न्याय द्यावा. या परिसरातील नागरिकांना पाण्यासाठी प्रत्येक घराला महिन्याला 4 ते 5 हजार रुपये खर्च करावा लागत असतो. महानगरपालिका प्रशासन कोणत्याही प्रकारची दखल घेत नसल्यानं या परिसरातील नागरिकांचा अक्षरशः संयम सुटण्याची वेळ आली आहे. तरी आपल्या स्तरावरून येत्या 15 दिवसामध्ये उच्चस्तरीय समिती गठीत करावी, अन्यथा दिनांक 25 मार्च रोजी या परिसरातील सर्व महिला आणि नागरिकांना सोबत घेऊन प्रशासनाच्या विरोधात भव्य मोर्चा काढण्यात येईल असा इशारा निवेदनाद्वारे संतोष हरपळे यांनी दिला.
या निवेदनासोबत या परिसरातील ड्रोन कॅमेराद्वारे चित्रित केलेली भयान परिस्थिती फोटो, व्हिडिओ पेनड्राईव्हमध्ये दिले. तसेच या पत्राची कॉपी माहितीसाठी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, पर्यावरण मंत्री महाराष्ट्र राज्य, पाणीपुरवठा मंत्री महाराष्ट्र राज्य, पालकमंत्री पुणे जिल्हा, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालय लष्कर, पाणीपुरवठा कार्यालय बंडगार्डन पोलीस स्टेशन पुणे या कार्यालयांना पाठवले. यावेळी निवेदन देताना या परिसरातील राहुल ढमाळ, दत्ता खर्चे, विनोद केकाण, शक्तिसिंग कल्याणी, शरद बिनावडे, प्रथमेश जगताप, महेंद्र हरपळे, गणेश हरपळे, आकाश हरपळे, छाया नरवाडे, संतोष ताकोरे, राणी फरांदे, सुमन पवार, संगीता शिंदे, संगीता सूर्यवंशी, वंदना फुंदे, बालाजी केकाण, मंगेश चव्हाण, सचिन जाधव अनेक रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, आपण या ठिकाणी उभे आहोत जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे.
जोरात जोरात
आम्ही फुरसुंगी भागातून आलो आहोत. फुरसुंगी भागात ज्या ठिकाणी कचरा डेपो भाग आहे त्या ठिकाणी असणारा संकेत विहार भाग असेल, पवार असेल, गणेशनगर असेल, महेशनगर असेल, या ठिकाणी हा भाग अनेक समस्यांनी ग्रासलेला आहे. जसे की पाण्याची समस्या असेल, लाईटीची समस्या असेल, आरोग्याची समस्या असेल, अशा बऱ्याच समस्या आहे की ज्या या ठिकाणी सांगता येणार नाही. आम्ही या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला आलो आहे निवेदन देण्यासाठी. आमची विनंती आहे या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांना की या ठिकाणी आपण एखाद्या IAS अधिकारी साहेबांची नियुक्ती करावी व या संपूर्ण भागाची पाहणी करण्यात यावी. काय समस्या आहे आपण स्वतः जाणून घ्यावा. या ठिकाणी यावेळी आम्ही बऱ्याच वेळा या ठिकाणी खाली MJP असेल, लष्कर पाणी पुरवठा असेल, आरोग्य असेल, यांना बऱ्याच वेळा निवेदन देऊन सुद्धा आमची एकही मागणी त्यांनी मान्य केलेली नाही आहे. त्याकरता आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांना विनंती करतो की आम्ही दिलेल्या निवेदनाची या ठिकाणी आपण दखल घ्यावी. जर दखल नाही घेतली, योग्य ती समिती आपण स्थापन करून या भागाची पाहणी नाही केली तर आम्ही येणाऱ्या 25/3/2025ला या ठिकाणी हजारोच्या संख्येने आंदोलन करणार आहे. जो काय कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल त्याकरता आपण त्याचे उत्तर देण्याकरता.
नमस्कार, मी शक्तिसिंग कल्याणी, राहणार संकेत विहार फुरसुंगी.
जोरात जोरात.
या ठिकाणी जे समस्यांचं सावट आहे, प्रमुख मुद्दे म्हटले तर पाणी, कचरा, लाईट आणि रस्ते हे जे मूलभूत सुविधा आहेत त्या ठिकाणी राहणाऱ्या लोकांना मिळत नाहीत, त्या मिळाव्यात म्हणून आज आपण पुण्याचे जिल्हाधिकारी साहेब यांना आमचे मोठे बंधू संतोषजी हरपळे यांच्या नेतृत्वाखाली आज निवेदन दिलेलं आहे. जर आमच्या समस्या ऐकून त्यांनी त्वरित ॲक्शन घेऊन जे सुविधा त्या ठिकाणी पाहिजेत ते उपलब्ध करून दिले नाहीत तर येणाऱ्या काळात ह्या ठिकाणी संतोषभाऊ यांच्या नेतृत्वाखाली तीव्र असं आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात येणार आहे. तर आमचा जो भाग आहे हा कचरा डेपोला खेटून असल्याने सर्वात बाधित भाग असल्यामुळे तरी या भागाकडे प्रशासनाच्या माध्यमातून पूर्णपणे दुर्लक्ष केलं जातं. तर प्रशासनाने आत्ता तरी संतोष भावांच्या नेतृत्वात आम्ही जे निवेदन दिलेलं आहे त्याची दखल घेऊन या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अन्यथा या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हजारो संख्येने महिलांना घेऊन आम्ही स्थानिक लोक संपूर्ण फुरसुंगी, गणेशनगर, पॉवर हाऊस आणि संकेत विहारमधील नागरिक एकत्र येऊन महा असा मोर्चा या ठिकाणी करणार आहेत. तर ह्यावेळेस काही अनुचित प्रकार घडला तर ह्याची सर्वस्व जबाबदारी ही प्रशासनाची राहील, अन्यथा शासनाने आम्हाला ज्या सुविधा पाहिजेत ते उपलब्ध करून द्याव्यात.
नमस्कार.
जोरात जोरात बोला.
आम्ही बघा संतोष भाऊ हरपळे त्यांच्या पाठीशी आम्ही उभा राहतो, कारण की आम्हाला किती दिवस झाला आमची इथं सुविधा होत नाही, सोय होत नाही. मग त्यांनी आमच्याकडे पाहून त्यांना दया आली आणि आमच्या पूर्ण वस्तीमध्ये येऊन फिरून पाहिलं तरी आमची खूप दुर्दशा आहे. तर त्यामुळे त्यांनी काय म्हणतात की तुम्ही माझ्या पाठीशी उभा राहा, मी होईल तेवढं तुमच्यासाठी मी प्रयत्न करीन आणि जे काही तुमच्या मागण्या आहेत आणि मी पुढे पुढे मांडून करण्याचा प्रयत्न करीन. आणि जर जे माझ्या भावाने तुम्हाला सांगितलेत आणि खूप आम्ही बहिणी आणि भाऊ आलो तिथं, आणि जर ह्याला मान देऊन जर तुम्ही हे कार्य पुढे ठेवून आमचे ऐकलं तर खूप धन्यवाद, आणि नाही केलं तर मग ह्याच्यापेक्षा जास्ती लोक आमचे येतील आणि काय करतील पुढे सांगता येणार नाही. धन्यवाद.
आज या ठिकाणी जिल्हाधिकारी ऑफिस यांच्या ठिकाणी आम्ही यासाठी जमलेलो आहे. संकेत विहार भाग असेल किंवा पॉवर हाऊस, गणेशनगर असेल, या ठिकाणच्या एवढ्या मोठ्या समस्या या बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहेत. या आमच्या भागाकडे आमच्या भागातील समाजसेवक संतोषभाऊ हरपळे यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. पाण्याचा प्रश्न असेल तशा अनेक प्रश्नांचे तिथं समस्या आहे आणि लोकांनी बऱ्याच वेळा संतोषभाऊ हरपळे यांनीसुद्धा बऱ्याच बऱ्याच वेळा पत्रव्यवहार करूनही आम्हाला कुठलाही रिस्पॉन्स मिळालेला नाही. त्यामुळे आता लोकांच्या भावना तीव्र झालेल्या आहेत. यामुळे आम्ही जर या 15 दिवसात जर प्रशासनाने याची दखल नाही घेतली, आम्ही मागणीमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे, आमच्यासाठी एक मोठी समिती नेमा, चांगला मोठा अधिकारी नेमा, खरंच काय ग्राउंड लेवलला तिथं समस्या आहेत त्या बघून घ्या. कारण की मागील 10 ते 15 वर्षापासून नगरसेवक, आमदार, खासदार कुठल्याही फंडातून तिथं कुठलंही फंडिंग झालेलं नाही, एकदम वंचित असा भाग राहिलेला आहे. आणि खरं तर बघायला गेलं तर सगळ्यात जास्त सुविधा आम्हाला भेटायला पाहिजे आणि आम्ही कचरा डेपोच्या 500 मीटरच्या आतमध्ये राहतो, त्यामुळे तिथं MGPची लाईन गेलेली आहे पाण्याची, तिथं पाण्याची सुविधा नाही आहे ना लाईटची व्यवस्थित सुविधा आहे, कुठल्याही प्रकारची सुविधा नाही, कचऱ्याचं व्यवस्थापन व्यवस्थित नाही आहे. त्यामुळे संतोष भाऊंच्या माध्यमातून आम्ही जे आज जे इथं निवेदन दिलेलं आहे त्याचा सरकारने व्यवस्थित त्याचा म्हणजे त्याला थोडंसं सिरियसली घेतलं पाहिजे, नाहीतर याचा रिझल्ट येत्या 25 तारखेला कळेल. इथं हजारोंच्या संख्येने लोक तीव्र भावनेने येणार आहेत, कारण की बऱ्याच दिवस झाला आमच्या समस्यांकडे कोणीही बघत नाही आहे आणि त्याचा संयम तुटलेला आहे. आणि राहिला विषय पाण्याचा, आता प्रत्येक वेळेस आम्ही ज्यावेळेस पाण्याचा प्रश्न घेऊन जातो त्यावेळेस अधिकारी आम्हाला उत्तर देतात की 12 दिवसातून नाही, आम्ही तुम्हाला 10 दिवसातून टँकर देऊ. बास झाला, आता हे टँकरचा विषय बंद करा. इथून मागं आम्ही मेट्रो सिटीचा टॅक्स भरतोय आणि टँकरचं पाणी पितोय. 15 ते 20-20 दिवसाचं पाणी आमच्या लहान मुलांना प्यावं लागतंय. तिथं साथीचे आजार पसरतात आहेत, वेळोवेळी साथीचे आजार असतात, लहान मुलं आजारी पडतात, वयस्कर माणसं आजारी पडतात. अजिबात शासनाचं कुठल्याही कसल्याही प्रकारचं लक्ष नाही आहे, ना कुठल्या आमदाराचं आहे ना कुठल्या खासदाराचं आहे. तरी यासाठी आम्ही मोठ्या संख्येने इथं आज हजर राहिलेलो आहे. आम्ही आज जिल्हाधिकाऱ्याकडे संतोषभाऊ हरपळे तसेच संकेत विहारमधील नागरिक सगळ्या संकेत विहार पॉवर हाऊसमधील नागरिक, गणेशनगरमधील नागरिकांनी इथं निवेदन दिलेलं आहे. याचं शासनाने नोंद घ्यावी, नाहीतर 25 मार्च 2025 रोजी आम्ही याच ठिकाणी म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर मोठ्या संख्येने, हजारोंच्या संख्येने उपस्थित राहू, एवढेच आम्ही सांगतो.
महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.